नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. थंबनेलवरून कळलंच असेल की तुम्हाला आज व्हिडिओ काय आहे. तर आज गादीचा अनबॉक्सिंग करत आहोत. ज्यांना ऑनलाईन ऑनलाईन शॉपिंग करायची भीती वाटते त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच बघा. एकदम सुंदर अशी गादी आलेली आहे. मला वाटलं आधी की एवढे प्राईस द्यायची आणि व्यवस्थित येणार की नाही, पण एक एकदम सुंदर अशी आम्हाला गादी भेटलेली आहे. स्लीपवेलची गादी आहे, तुम्ही पाहू शकतात. बघा त्याचं बॉक्सिंग पण किती छान केलं आहे, पॅकिंग एकदम व्यवस्थित करून पाठवलेलं आहे. आरू आणि आरूचे पप्पा बघा इथं अनबॉक्सिंग करत आहेत. एकदम सुंदर असं त्यांनी पॅकिंग करून दिलेलं. खूप गाद्या बघितल्या पण कम्फर्टेबल पण असं वाटायला पाहिजे की आपल्याला गादी आहे बाबा. एकदम सुंदर अशी स्पंजी, खूप व्हरायटीज आहेत गाद्यामध्ये, तुम्ही बघाल तेवढे आणि घ्याल तशी भेटते तुम्हाला. आता बघा इथं अनबॉक्सिंग चालू आहे, दोघे जण अनबॉक्सिंग करतायत. आता बघा इथं बेडवर गादी काढत आहेत. साडेसहा बाय पाचचा बेड आहे. गादी पण त्या साईजनुसार मागवलेली. एवढ्याशा छोट्याशा बॉक्समध्ये एवढी मोठी गादी छान अशी पॅक केलेली बघा. असं वाटणार नाही की एवढीशी गादी कस एवढी मोठी गादी एवढीशी कशी काय आली एवढ्या छोट्या बॉक्समध्ये. बघा आता हा अर्णवची धडपड चालूच होती. वरती व्हॅक्यूम पॅक केलेलं होतं त्याला एकदम सुंदर असं. कलर पूर्ण व्हाईट आणि साईडनी पर्पल कलर आहे. आता बघा हे दोघं जण जोर लावून काढतायत एकदम. वरती प्लास्टिक कसं व्हॅक्यूम पॅक केलेलं आहे ते. पण गादी एवढी सुंदर आहे, खूप छान आणि कम्फर्टेबल आहे. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही बिनधास्त ऑनलाईन शॉपिंग करू शकता. अशा मोठ्या वस्तू आपण ऑनलाईन मागवू शकतो. एकदम सुंदर असं आलेलं आहे. अमेझॉनवरून ही गादी आम्ही मागवली होती. खूप प्लास्टिक निघाल्यानंतर बघा आता इथे पुढे आता गादी आता व्हॅक्यूम पॅक आहे. थोडंसं साईडने कट केलं की गादी ओपन होते. याची मस्ती चालूच होती. बघा फोल्ड करून गादी त्या बॉक्समध्ये टाकलेली होती. आता व्हॅक्यूम पॅक आता त्या एकदम व्हॅक्यूम पॅक आहे, त्याच्यामुळे आता बघा हे सरळ केली की थोडीशी साईडने कट मारला की हळूहळू गादी मोठी व्हायला चालू होते आणि ज्या आहे त्या साईजमध्ये येते. आणि तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करताना आपल्या बेडच्या साईजनुसार तुम्ही गादी मागवू शकता. जशी हवी ज्या ज्या कम्फर्टेबलमध्ये आपल्या प्राईजनुसार तुम्ही ही गादी मागवू शकता. एकदम सुंदर आहे बघा. आता साईडने कट केला की गादी आपोआप फुलायला चालू होते. एवढं छान फील होतं त्यावेळेला जे आपोआप व्हॅक्यूम पॅक बाहेर निघतं. खूप सुंदर.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि गादी कशी आहे ते पण नक्की कमेंट करून सांगा. आणि ऑनलाईन शॉपिंग करायला खरंच छान आहे, ट्रस्ट करू शकतो आपण. तुम्ही पाहू शकतायत बघा आता सा गादीची साईज पण मोठी होती आहे. साईडने थोडंसं कट केलं की आपोआप गादी आहे त्या साईजमध्ये होते. स्लीपवेलची ही गादी आहे, सतरापर्यंत बसलेली आहे आम्हाला. एकदम सुंदर अशी बघा, याची मस्ती चालूच होती. बघा याची साईज केवढी झालेली आहे, एकदम सुंदर अशी बघा दिसत आहे, खूप मस्त आणि परफेक्ट बसली, साईज पण परफेक्ट आलेली. विश्वास बसला नाही आम्हाला की एवढी छान गादी येईल, पण खरंच खूप छान आलेली आहे अमेझॉनकडून ही गादी. ऑनलाईन शॉपिंग करायची म्हणलं की मनात भीती असतेच, पण नक्की आम्हाला पण नाही वाटलं की एवढी छान गादी येईल. पण नक्की यांची रिटर्न पॉलिसी पण छान आहे. तुम्हाला जर नाहीच आवडली, तुमच्या साईज बेडच्या साईजनुसार जर नाही आली भेटली तर तुम्ही ते इझिली रिटर्न करू शकता. बघा आता इथं पूर्णपणे ही गादी ओपन झालेली आहे. एकदम छान असा लुक पण आहे तिला, एकदम छान डिझाईन, कलर पण छान आहे. तुम्ही पाहू शकताय. कोणाकोणाला हा व्हिडिओ आवडला त्यांनी नक्की नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. एकदम स्पंजी अशी छान आहे, कम्फर्ट झोन आहे याचा एकदम छान असा. गादी घेताना पण खूप विचार करतो. तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.